नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आजचा चना मार्केट काय आहे? हरभरा बाजारभावामध्ये लाल चना असेल, काबुली चना असेल, या सर्व चणांचे आपण आजचे दर बघणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात चणाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. जो काबुली चना आहे हा 9000पर्यंत गेलेला आहे आणि जो लाल चना आहे 5000 6000पर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेमध्ये आज कोणता हरभरा बाजारभाव आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया आजच्या मितीला पहिला जो मोठा बाजारपेठ आहे चण्यासाठी सर्वात प्रसिद्ध बाजारपेठ जी आहे अमरावती. अमरावतीमध्ये 4405 क्विंटल आवक आलेली आहे. 5100 ते 5300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज आपल्याला बघायला मिळतं. अमरावतीचा विचार जर केला सरासरी बाजारभाव 5200, 5100, 5300 या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अमरावतीमध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रातील उच्चांकी बाजारभाव आणि आवक दोन्ही पण बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे धुळा. धुळाला आज 416 क्विंटल आवक आली आहे. 4900 ते 6300 म्हणजे 5000 ते 6300 रुपये प्रति क्विंटल चांगला बाजारभाव हा लाल हरभऱ्याला आपल्याला बघायला मिळतो. एकूण उच्चांकी बाजारभाव जर बघितला 6300 रुपये प्रति क्विंटल धुळे या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड मार्केट. उमरेड हरभरा बाजारभावामध्ये 360 क्विंटल आवक आली आहे. 5300 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये आज बघायला मिळतात. उमरेडमध्ये सर्वोत्तम बाजारभाव जो आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला बघायला मिळतो. त्यानंतर पुढील हरभरा मार्केटचा विचार जर केला तर मूर्तिजापूर मार्केट 1400 क्विंटल आवक आली आहे. 5000 ते 5400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजा मार्केटमध्ये आज एकूण बघायला मिळतात. त्यानंतर पुढील बाजारभाव जळगाव. जळगावमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव जो महाराष्ट्रातील आहे तो काबुली चण्याला 42 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव शहरात आहे. त्यानंतर मुंबई. मुंबईमध्ये काबुली चण्याला 7000 ते 8000पर्यंत बाजारभाव आहे. आवक जर बघितली एकूण 450 क्विंटल. महाराष्ट्रातील इतर शहरातील महत्त्वाची बाजारपेठ बघूया. याच्यामध्ये पहिली बाजारपेठ जी आहे कर्जत 5100, तळोदा 6400, नांदगाव 5400, परांडा 5000, सेनगाव 500, घाटंजी 5300, काटोल 5200, सिंदी सेलू 5300, दुधनी 5500. त्यानंतर जळगाव 6200, यवतमाळ 6000, तुळजापूर 500, धुळे 350, जळगाव 8000, बीड 5290, हिंगोली 500, जिंतूर 500, अंबेजोगाई 5200, अमृत शहाजहान 500, कर्जत 500, मेहकर 5300, देऊळगाव राजा 500, चंदूर बाजार 5300, मूर्तिजापूर 5400, मुंबई 8800 रुपये, नागपूर त्याबरोबर बघितलं 8000 5300 रुपये अशा पद्धतीने पुणे 8200, राहुरी वांबोरी 5000, हिंगोली 5500, कारंजा 5300, जळगाव 6400, त्याचबरोबर जळगाव म्हसावद 500, मलकापूर 5600. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लेटेस्ट अपडेटेड हरभरा बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.